मध्ये त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यामध्ये आमचे पोलीस यशस्वी होतील परंतु हे जरी असलं तरी जो निगृणपणा दाखवलेला आहे जो अतिशय नीचपणा केलेला आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि हीच भूमिका मी त्यांच्या वडिलांशी देखील बोललो आहे त्यांच्या काकांशी देखील बोललेलो आहे आणि माझं तर मत मा असं आहे की अशा पद्धतीचं धाडस भविष्यामध्ये कोणी करू नये अशा पद्धतीची शिक्षा या पाचही लोकांना झाली पाहिजे सुदैव एक आहे की दहा महिन्याचं जे बाळ होतं ते आता यांच्या ताब्यामध्ये पोलिसांनी दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कायमस्वरूपी समाजावर होत असतो आणि म्हणून मी पोलिसांशी देखील चर्चा केली की नुसतं पाच जणांपुरतं तपास न थांबवता अजून ह्याच्यामध्ये काही कंगोरे आहेत का याचा देखील तपास पूर्ण पोलीस करतील तसं गायकवाड साहेबांची देखील माझी चर्चा झालेली आहे ते देखील इथे उपस्थित आहेत आणि घरच्यांशी चर्चा केल्यानंतर पोलिसांच्या तपासाबाबत त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेली आहे परंतु छोटी साहजिक गेलेली व्यक्ती ज्या निभृणपणानं मारहाण झाली ती परत येऊ शकत जरी नसली तरी भविष्यामध्ये या घरावर जो फार मोठा आघात झाला आहे तो भविष्यात कुठेही होऊ नये किंवा याची पुनरावृत्ती होऊ नये याने देखील याची देखील पोलिसांनी दखल घेतली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आमचं पोलीस डिपार्टमेंट काम करतं आहे मी देखील शासनाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाला धीर देताना सांगितलेलं आहे की आम्ही सगळे शासन तुमच्यासोबत आहेत वैयक्तिक आम्ही तुमच्यासोबत आहोत परंतु ही प्रवृत्ती ठेचली पाहिजे या नीचपणाला शिक्षा झाली पाहिजे हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे मला मला असं वाटतं की हे दोन दोन विषय आहेत मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो विषय झाला तो मला असं वाटतं की वेगळा आहे आणि हा विषय जो आहे तो वेगळा आहे मी सांगतो ना मी सांगतो हा जो विषय आहे हा विकृतपणाचा कळस आहे हा नीचपणाचा कळस आहे अशा पद्धतीने एक वर्षामध्ये स्वतःला पैसे मिळाले नाहीत स्वतःला गाडी मिळाली नाहीत स्वतःला मोबाईल मिळाले नाहीत फ्लॅपचा मोबाईल मिळाला नाही म्हणून अशा सुशिक्षित कुटुंबानं जे राजकारणामध्ये दुनियेचे कैवारी म्हणून फिरत असतात अशा लोकांनी अशा पद्धतीचा अत्याचार करणं हे म्हणून मी त्याला शब्दप्रयोग केला की हा निजपणाचा कळस आहे आणि या नीचपणाला नीच शिक्षा झाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे आमची सगळ्यांची भूमिका आहे राजेंद्र हगवणे जे आहेत ते प्रमुख आरोपी मानले जात आहेत ते एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि अजूनही ते फरार आहेत दोन हजार चोवीस मध्ये देखील त्याच्या मोठ्या स्तरानं पोलिसांमध्ये तक्रार दिली होती तेव्हा काही झालं नाही तेव्हा जर का पोलिसांनी काळजी घेतली असती कारवाई केली असती तर असा प्रकार घडला नसता असं देखील म्हटलं जातं नाही यामध्ये कुठच्याही पक्षाचा कुठचा जरी कार्यकर्ता असला तर त्याला काही सर्टिफिकेट दिलेलं नाही असं करायचं त्याच्यामुळे त्याचा जो काही राजकीय आवाका असेल किंवा अन्य काय असेल त्याच्याशी निगडीत न राहता कठोर कारवाई पोलिसांनी केली पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि त्यावेळी तसं पोलिसांनी का तस केलं नाही या संदर्भातली आज जरी माहिती माझ्याकडे नसली तर त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ परंतु राजकीय पुढाऱ्यानं असं करावं असं कुठं नाही आहे हा निघृणतेचा जो कळस गाठलेला आहे हा खरोखरच मला असं वाटतं की अमानुषपणा आहे आणि मी पुढारी आहे मी राजकीय नेता आहे मी कुठच्या तरी पक्षामध्ये काम करतो म्हणजे मला या सगळ्या मुभा आहेत असं चित्र भविष्यामध्ये कुठेही निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी दक्षता घेऊन ही जी कारवाई आहे ही कठोर केली पाहिजे आणि जे आरोपी आहे ते शिक्षकवरून पोहोचले पाहिजे नाही शासन म्हणून मी इथं आलोय शेवटी कोण यावं कोण जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे पण मी जर शासन म्हणून प्रतिनिधी म्हणूनच सांगतोय की कोण आलं आणि कोण जरी आलं नसलं तरी या नालायक लोकांना विकृत लोकांना शिक्षा झाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे आणि मगाशी जो आपण प्रश्न विचारला की जे दोन फरार आहेत त्यांचं काय होणार आहे मला पूर्ण खात्री आहे की येत्या काही तासामध्ये त्यांना देखील अटक होईल आणि सगळी मंडळी शिक्षेपर्यंत पोचतील अशा पद्धतीची कारवाई पोलीस डिपार्टमेंट करेल उदय सामंत यांचं सा वक्तव्य आपण पाहिलं त्यांनी हागवणे कुटुंबाचं वर्तन हे नीच आणि निर्घृण आहे या शब्दात सरकारच्या भूमिकेचा उच्चार केला आहे कसपटे कुटुंबियांच्या सांत्वनासाठी उदय सामंत पोहोचले आहेत कसपटे कुटुंबियांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नाही आहेत त्यांनी आपली मुलगी गमावली आहे हे दुःख मोठं आहे उदय सामंत हे कसपटे कुटुंबियांचं सांत्वन करून निघून गेलेत थोड्या वेळापूर्वी उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यावेळेला ते सांगत होते की कसपटे कुटुंबियांच्या मुलीचा हगवण्यांच्या घरी जो छळ झाला त्यासाठी असलेल्या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून अशा प्रकारचं वर्तन करण्याची कोणाचीही हिंमत परत होता कामा नाही